नंदुरबार तालुक्यातील सैतानी गावातील शेतकरी पुत्राचे अनोखे आंदोलन. मूलभूत समस्यांकडे प्रशासनाचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने संतप्त शेतकरी पुत्राने आज एक वेगळ्या पद्धतीने आंदोलन करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. प्रहार शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रमोद पाटील यांचे आंदोलन थेट पंचायत समितीच्या आवारात लाकडी बांबूला स्वतःला उलट लटकवत अनोखे आंदोलन केले. प्रतिनिधी सुरेश सुतार, Bharat News Marathi, Nandurbar.
शेतकरी म्हणून माननीय गट विकास आदरणीय गट विकास अधिकारी साहेब, शेतकरी म्हणून अत्यंत त्यांच्यावरती प्रेम करतो, म्हणून माझ्या गावात दिलेली व्यवस्था आणि त्या व्यवस्थेवर आम्ही वावरत आहोत. म्हणून माझ्याकडून या साहेबाला मी सप्रेम गिफ्ट आणलेलं आहे, तरी कृपया त्या महोदयांनी हे गिफ्ट स्वीकारावं आणि आपल्या समोर ते ओपन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आझाद देशावाने कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून गुलामाने मागणूक मिळते भाऊ, गुलामाने मागणूक मिळते. ज्या महोदयाला शासनाने माझ्या गावातल्या पाणी पुरवठा योजनेसाठी अंडरलाईन निकृष्ट पद्धतीचे असल्यामुळे आमच्या गावाचे ग्रामस्थ लोक इतकं निकृष्ट पद्धतीचं पाणी अंडरलाईनच्या माध्यमातून मेन पाईपलाईनला जातं आणि ते पाईपलाईन सगळे लोक पेतात हे दूषित पाणी. म्हणून या महोदयांसाठी मी हे गिफ्ट आणलेलं आहे भाऊ. परंतु या महोदयांनी हे गिफ्ट स्वीकारण्यास देखील नकार दिलेला आहे, कारण कायदा सुव्यवस्था कलम कसाई झालेली आहे. शेतकऱ्याला न्याय व्यवस्था कधी मिळेल असा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून ते निवेदन पण स्वीकारावं आणि हे गिफ्ट पण स्वीकारावं. कधी कामाचा निधी लाटण्यासाठी यांना कोणी ग्रामस्थांची गरज नाही, तेव्हा मात्र हजारो ठराव बनून जातात आणि या कलेक्टर या बीडीओ महोदयाच्या आधिपत्याखाली या कर्मचाऱ्यांनी आम्हाला फक्त हे तोंड पुसणी दिलं नाही. खऱ्या अर्थानं रोहरो अंतर्गत ग्रामीण भागात रोजगार निर्माण व्हावा यासाठी सरकारने लाखो करोड रुपये उधळले, परंतु त्या ठिकाणी माझा शेतकरी मायबापाला रोजगार मिळाला नाही. खोकल्यांच्या साह्याने, जीसीपीच्या साह्याने आणि सत्ता आणि पैसा याच्या आधारे कॉन्ट्रॅक्टर वृत्तीला श्रीमंत बनवण्याचं काम या गट विकास अधिकारी महोदयांनी केलेलं आहे आणि ठेकेदाराचं माहेरघर पंचायत समिती झालेलं आहे. या आझाद देशामध्ये शेतकरी संघटित नसल्यामुळे शेतकरी आझाद देशाच्या गुलामाने वागणूक दिली जाते. म्हणून या महोदयाला सांगतोय, या गट विकास अधिकारी महोदयाचे धोरणे शेतकऱ्यासाठी राबवण्याचे उलटे करून टाकलेत, म्हणून आज या शेतकऱ्यावरती आज ही वेळ आलेली आहे. परंतु हे पत्र महोदय, हे नकली पत्र मी तुमच्या समोर तयार करतोय. आम्हाला तुमच्या अशा पत्राची गरज नाही साहेब. शेतकऱ्याला इतका वेळ समजू नका साहेब, शेतकऱ्याची दया माया करा साहेब. शेतकऱ्याचं कोणी या महाराष्ट्रामध्ये, या कृषी प्रधान देशामध्ये कोणी वाली आहे का नाही साहेब, असा प्रश्न शेतकरी म्हणून निर्माण झालेला आहे साहेब. चला तर आपण या.
तिथं मोऱ्यांमध्ये संडास करतात आणि ते अंडरलाईन पाईपलाईन मध्ये येतं आणि याच्या माध्यमातून मांस गावात उतरत होतं साहेब.
कुठे टॉयलेट जातं?
हो, अंगणवाडी शेजारीच. डायरेक्ट त्याच्या घरातच टॉयलेट करतात सर ते आणि तेच गटारी सोडतात. आणि पाणी नळाचं भरलं जर गेलं तर तेच पाणी नळ बंद न करता सर. सर, ऐकून घे तुम्ही.
शेत तो नाही, जोपर्यंत तुमचं लिकेज होत नाही तोपर्यंत दूषित पाणी कसं येईल? म्हणजे लिकेज आहे ना तुमची पाईपलाईन कुठेतरी.
सर, तो चेंबर नाही लिकेज नाही, चेंबर जो आहे सर, चेंबर में डायरेक्ट जोड उखडला जातात.
हां. लिकेज असल्याशिवाय चेंबरमध्ये.
मी माननीय गट विकास आज महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त माननीय पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब हजार वेळा येऊनही ते आम्हाला भेटले नाही, म्हणून आज त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे. खरं तर या कृषी प्रधान देशामध्ये शेतकरी म्हणून मला आज उलट लटकण्याची वेळ यायलाच नको होती. बंधूंनो, या भारत देशामध्ये 75वा 76वा कृषी अमृतमय उत्सव साजरा केला जातोय, परंतु खऱ्या अर्थानं ज्या योजना शेतकऱ्यांचा बडकटी करून घेण्यासाठी होते, परंतु या पंचायत समितीमध्ये सत्ता आणि पैसा याच्या बळावरती या गट विकास अधिकारी महोदयांनी ठेकेदारी वृत्तीचं जणू की पंचायत समिती हे माहेरघर झालेलं आहे आणि माझा शेतकऱ्याला या ठिकाणी आजाद देशाचा गुलामाने वागणूक दिली जाते. या ठिकाणी माझा शेतकऱ्याला उभं राहायला जागा नाही, कारण इथं ज्याच्याकडे पैसा आणि ज्याची सत्ता त्याला या ठिकाणी कामं दिलं जातात. रोहयो अंतर्गत कायदा म्हणतो की ग्रामीण भागातील एका माणसाला वर्षाने 100 दिवसाचं काम दिलं पाहिजे, परंतु या महोदयांच्या आधिपत्याखाली कोकलेन आणि ठेकेदारी आणि जीसीपीच्या माध्यमातून हजारो कोट्यावधी रुपयाचा निधी लाटलेला आहे. म्हणून या महोदयांना जाग येण्यासाठी या ठिकाणी त्यांनी वापरलेला शेतकऱ्यांसाठी वापरलेल्या योजनेच्या धोरण जशा पद्धतीने उलट वापरतायत तशाच पद्धतीने आम्ही या ठिकाणी उलटा लटकून त्यांना आज निवेदन देणार आहोत.